तर मुंबईसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई पालिकेसाठी काँग्रेसला अखेर जाग आली आहे. एकोणतीस तारखेला दक्षिण मुंबईमध्ये काँग्रेसचा जाहीर मेळावा होणार आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्षा Varsha Gaikwad यांनी हा मेळावा घेण्याचं सांगितलेलं आहे. इम्रान प्रतापगडी हे यावेळेला मार्गदर्शन करणार आहेत. मुंबई काँग्रेस अध्यक्षा आणि खासदार Varsha Gaikwad यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडेल. तर यावेळेला खासदार इम्रान प्रतापगडी हे मार्गदर्शन करतील. मुंबई पालिकेसाठी काँग्रेसकडनं आता अखेर मेळावा घेतला जातोय. एकोणतीस तारखेला दक्षिण मुंबईत हा जाहीर मेळावा पार पडेल. एकीकडे आपण पाहतोच आहोत महायुतीमधून जोरदार प्रयत्न सुरू आहेत, मनसेकडनं जोरदार प्रयत्न सुरू आहेत आणि त्यातच आता महाविकास आघाडीतील महत्त्वाचा घटक असणाऱ्या काँग्रेसकडनंही मेळावा होतोय. अधिक माहिती घेऊया जुई जाधव यांच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती?
आपण पाहतोय प्रज्ञा की अखेरकार उशिरा का होईना मात्र मुंबई काँग्रेसला जाग आली आहे. मुंबई काँग्रेसकडून अखेर पालिकेच्या तयारीसाठी मेळावे घेतले जात आहेत, बैठकांचं आयोजन देखील केलं जात आहे. मुंबईच्या ज्या अध्यक्ष आहेत Varsha Gaikwad, त्यांनी आता एकोणतीस तारखेला एक मेळावा बोलवला आहे. दक्षिण मुंबईमध्ये अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये संध्याकाळी पाच वाजता हा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यामध्ये स्वतः Varsha Gaikwad आणि इम्रान प्रतापगडी हे मार्गदर्शन करणार आहेत कार्यकर्त्यांचं आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी मुंबई काँग्रेसची काय रणनीती असणार आहे, मुंबई काँग्रेस कशा प्रकारे ही निवडणूक लढवणार आहे आणि नेमकं स्वतंत्र लढायचं की आघाडीमध्ये लढायचं याचा देखील विचार मंथन आणि आढावा या मेळाव्या आणि बैठकीतून घेतला जाणार आहे. त्यामुळे निश्चितच ही जी बैठक आणि मेळावा आहे तो महत्त्वाचा मानला जात आहे, कारण का अखेरकार रणशिंग जे आहे ते मुंबई काँग्रेस मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी फुंकणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.